नाही अय्या, गोल केलं की तुटतं.
परत तुटला.
<laughs> पहिल्यासारखाच सत्यानाश झाला वाटतं प्रीतम. प्रत्येक वेळेस तुमच्या चॉईसला नाही बोलते, आज हो बोलले.
<laughs> घ्या.
हे आहे अगारो ब्रँडचे volumizer hair dryer.
Good morning public, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती.
Priya K Pritam युट्यूबचे.
सगळ्यात पहिले हे बघ, ही तर चॅनलचं नाव सुद्धा विसरली आहे, इतकी आळशी झालेली आहे सध्या. काय करणार आता.
गप्प, मला सर्दी झाली, बोला.
हा, सर्दीचं कारण आहे फक्त, पण प्रत्येक वेळेस असंच करते ही गडबड.
हा,
सगळ्यांना हा नवीन वर्षाचा पहिला सण एकदम आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. सो ब्लॉग सुरू करत आहेत आपण आता. हा हो, आता आम्ही पहिले शॉपिंगला जाणार आहे.
आपल्याला जायचं शॉपिंगला.
संक्रांतीची सगळी शॉपिंग. मला पतंग आणि मांजा घ्यायचं आणि हिला साडी घ्यायची आहे आणि तिळगुळ वगैरे घ्यावं लागतील.
तर दिवसाची सुरुवात आपली सगळ्यांचीच होते आंघोळीपासून. आंघोळ झाली की मी सर्वात पहिले माझ्या केसांना सिरम लावते. सिरम लावल्यानंतरला मी एक प्रोडक्ट घेतलेला आहे, एकदम जबरदस्त आहे आणि रिअली मला त्याचा रिझल्ट इतका छान वाटला ना, खरं सांगते मी. तुम्ही पण घेतील, तुम्हाला पण नक्की आवडेल. पण ते प्रोडक्ट काय आहे नक्की पुढे बघा. आज मी तुम्हाला सांगणार आहे मी कशा प्रकारे हेअर स्टायलिंग करते. बऱ्याच लोकांनी मला विचारलेलं, तू हेअर केअर कशी करते किंवा हेअर सेटिंग कशी करते, कोणते प्रोडक्ट यूज करते, कोणते टूल्स यूज करते किंवा तू तुझ्या केसांना व्हॉल्यूम कसा देते, या अशा कमेंट्स मला वारंवार येत राहतात. पहिले मी काय करायचे, हेअर वॉश केले की हेअर ड्रायरने मी केस ड्राय करायची आणि त्याच्यानंतर मी स्ट्रेटनर मशीनने हेअर स्ट्रेट करायची, बट त्याच्यामध्ये खूप जास्त टाइम जायचा. त्याच्यामुळे मी इझी करण्यासाठी आणि कधी मी ट्रॅव्हल करत असले तर मला हेअर स्ट्रेटनर, ड्रायर हे कॅरी करणं खूप अवघड जात होते. पण जेव्हापासून मला हे प्रोडक्ट मिळालेलं आहे तेव्हापासून माझी हेअर स्टायलिंग खूप इझी झालेली आहे. हे आहे अगारो ब्रँडचे व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर. सो हे टू इन वन प्रोडक्ट आहे, हेअर ड्रायरचं आणि स्ट्रेटनरचं सुद्धा काम करते. त्यामुळेच मला हे प्रोडक्ट खूप जास्त आवडते. तुम्ही क्लिअरली माझ्या हेअर स्टायलिंगची क्वालिटी बघू शकता, बिलकुलच डॅमेज होत नाही आणि एकदम शाईन ऍड होते. मी आता जस्ट एक डेमो पार्ट शूट केलेला आहे, तो आता तुम्ही बघा आणि ती प्रोसेस तुम्ही बघा किती एफर्टलेस आहे.
सो हे एक two in one hair styler आहे, जे यूज करून आपण हेअर ड्राय पण करू शकतो आणि स्टाईल पण करू शकतो. आहे ना एकदम मस्त. याचा ब्रश हेडला सिरामिक टर्मलाइन कोटिंग आहे, जे आपल्या केसांना डॅमेज होण्यापासून प्रोटेक्ट करते. तसेच यामध्ये आपल्याला तीन हीट सेटिंग आणि दोन स्पीड सेटिंग मिळते. तसेच यामध्ये ॲक्टिव्हेटेड चारकोल ब्रिजल्स आहे, जे हीटला इव्हनली डिस्ट्रीब्यूट करते. सोबतच यामध्ये आयोनिक टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामुळे हेअरमधला फीज रिड्यूस होऊन जातो. प्लस याची कॉर्ड जी आहे ती थ्री सिक्स्टी डिग्री रोटेट पण होते, म्हणजे आपल्याला हे यूज करायला खूप इझी होऊन जाते. यामध्ये दोन प्रकारचे ब्रिजल्स पण आहेत, काही राऊंडेड टिप्स आहेत आणि काही चारकोल ब्रिजल्स आहेत, जे आपल्या केसांना एकच टाइमला डिक्ट अँगल पण करते आणि स्मूथ पण करते.
हेअर वॉश केल्यानंतर आता मी थोडंसं टॉवेल ड्राय करून घेते.
सो स्टार्ट करण्याआधी आपण कोणताही आपला कंगवा घेऊन आपल्या केसांना थोडा विंचरून घ्यायचा, म्हणजे काही गुंता नको राहायला, म्हणजेच आपली प्रोसेस इझी होऊन जाईल. आणि त्यानंतर अगारोच्या ह्या हेअर ड्रायरची सेटिंग जी आपल्याला पाहिजे, ए मीडियम किंवा हाय, जी आपल्याला हेअरला सूट होईल ती अप्लाय करायची. आणि बस मग आपल्याला आपल्या हेअरला ब्रश करायचं आहे या पद्धतीने, जसे आपण नॉर्मल कंगवा करतो सेम तसेच करायचे आहे. बस सेक्शन टू सेक्शन आपल्या हेअरला वरतून खाली व्हॉल्युमायझरने कॉम्ब करायचे आहे आणि स्लोली स्लोली आपले हेअर ड्राय पण होत राहील आणि स्ट्रेट पण होत राहतील. आणि त्याच्यातच जर तुम्हाला केसांमध्ये काही गुंता होण्याचा प्रॉब्लेम असेल तर तो पण सॉल्व्ह होऊन जाईल.
आता बघा, मी एक साईडला हेअर ड्राय केले आणि एक साईडला माझे ओले केस आहेत, तर किती डिफरंट दिसत आहे. जर हे सेक्शन वाईज केले ना तर हेअर ड्राय करणे.
स्ट्रेट करणे हे तर एकदम इझी प्रोसेस होऊन जाते. आणि एकदा पूर्ण हेअर ड्राय झाले की मग त्यानंतर आपल्याला हवे तसे आपण हेअर इंटर्न किंवा आउटटर्न करू शकतो. सो याचा यूज करून कमी वेळात आपले हेअर ड्राय होऊन जातात आणि स्टाईल पण होऊन जाते. सोबतच यामधून जे हीट येते ते इक्वली डिस्ट्रीब्यूट होते, त्यामुळे हेअर डॅमेज पण होत नाही. ह्या ड्रायरमध्ये ब्रश आहे, तो इव्हनली सिंगल हेअर पासून ड्राय करते, तसेच आपल्याला चटका सुद्धा लागत नाही. जसे तुम्ही बघू शकतात की मी हीट यूज करून हेअर ब्रश करते आहे तरी पण मला हाताला किंवा कुठेही चटका बसत नाहीये. तसंच त्यासोबत आपले हेअर क्विकली ड्राय पण होतात आणि सेट पण होतात. सोबतच हे खूप लाईट वेट आहे, सो हे खूप यूज फ्रेंडली प्रोडक्ट आहे. तर मला क्राऊन सेक्शनमध्ये थोडा व्हॉल्यूम हवा आहे, त्यासाठी मी काय करते, माझ्या हेअरच्या सेंटरमधून थोडे केस घेते आणि हेअर ड्रायरच्या मदतीने कॉम्ब करते या पद्धतीने. यामध्ये काय होते, यामधून जी हवा येते त्यामुळे आपल्या या क्राऊन सेक्शनमध्ये व्हॉल्यूम येतो. जसे की तुम्ही बघू शकता माझ्या हेअरमध्ये किती व्हॉल्यूम दिसत आहे, प्लस इतकी मस्त शाईन आलेली आहे. सो हेच प्रोडक्ट आहे जे मी यूज करते माझ्या हेअरस्टाईल करण्यासाठी आणि पूर्ण प्रोसेसला फक्त सात ते आठ मिनिट लागतात. सो पर्सनली तर मला हे प्रोडक्ट खूप कन्व्हिनियंट वाटते. एकच वेळेस हेअर ड्राय पण करायचे आणि स्टाईल पण करायचे, प्लस कॅरी करायला पण खूप इझी आहे. जेव्हा ट्रॅव्हल करण्याचा प्लॅन असेल फक्त एकच टूल यूज करते. सो हे माझे मॅजिकल चॉईस आहे आणि तुम्हाला पण माझ्यासारखे हेअरस्टाईल करायची आहे तर मी लिंक इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन तिथून ऑर्डर करू शकता.
सो कसं वाटलं तुम्हाला आपलं हेअर केअर रुटीन? रुटीन झालं प्लस हेअर सेटिंग झालं, सर्व काही गोष्टी येतात आणि खूप छान आहे. तर आता हे झालं प्रोडक्टबद्दल. तर आता मी चालली साडी घेण्यासाठी. साडी कुठल्या कलरची घेऊ खूप कन्फ्युजन आहे. तर ह्या संक्रांतीला मे बी ब्लॅक कलरची साडी वेअर नाही करायची असं बोलतायत, तर मी ब्लॅकच एक साडी ऑर्डर केली आहे, पण आता ती कॅन्सल करावं लागेल मला आणि आता मला शॉपमधून साडी घ्यावं लागेल. पण एकच दिवस राहिला आहे आणि ब्लाऊज शिवणं होणार नाही, हे पण टेन्शन आहे.
म्हणून तिला मी बोललो की रेडीमेड ब्लाऊजवाली जी साडी आहे ती घे, पण ती म्हणते नाही तसं नाही, मला माझ्या चॉईसचं सगळं पाहिजे. म्हटलं ओके.
साडीवर मॅचिंग.
मग म्हटलं ठीक आहे, तू तुझ्या पसंतीने बघ बाई. आता दोन तीन तास माझ्या साडीच्या दुकानात जाणारच आहे फिक्स.
नाही, ब्लॅक साडी वेअर नाही करायची असं ऐकलं मी संक्रांतीला, नाही तर मला ब्लॅकच घ्यायची आहे.
म्हणजे ह्या संक्रांतीला असं काय
घ्या ना आपला, उद्या संक्रांत आहे ना.
चालेल का ब्लॅक?
हा, ब्लॅकच घालतात संक्रांतीला.
नाही, ह्या संक्रांतीला नाही असं ऐकलं मी.
हो, मी तेच ब्लॅक.
असं काय नाही.
असं काय नाही ना. इथे झाली आहे आता शॉपिंग स्टार्ट. शॉपिंग करण्या अगोदर आहे ना खूप सारा रिसर्च प्रिया करेल आता इथे.
संक्रांतीची साडी घ्यायला आले, खूप सारं कन्फ्युजन आहे, कुठली साडी घेऊ कुठली नाही. आणि बोलताय ब्लॅक साडी पण वेअर नाही करायची आणि इथे सर्व ब्लॅक साड्या लावल्या बघा मागे.
मी तर म्हणतो ब्लॅक बघून घे, उद्याचं बघू उद्या.
एक तर ब्लॅक साडी जास्त माझ्याकडे नाहीच आहे.
मग ब्लॅकच बघ.
हा <laughs>
इथे जाऊ.
हा मी चालू आहे. नाही, मला जास्त भरलेलं नाही आवडत.
भरलेला का बरं बघू. प्लेन मध्येच ब्लॅक दाखवा ना, प्लेन मध्ये ब्लॅक.
डिझाईन ब्लॅक दाखवा असं डिझायनर वगैरे मध्ये किंवा कॉटन मध्ये ना, कॉटन मध्ये किंवा अशा ह्याच्यात थोडंफार काहीतरी वेगळं.
हम्म
ते तिकडे ती ब्लॅक आहे, येल्लो काची नको ना ती.
बघ ना तू एकदा. मी काय म्हणतोय,
काठपदरामध्ये वेगळे असेल ना कलर तरी चालेल.
होय
हे हा पॅटर्न नको, मी घेऊन गेली.
घेऊन टाक ही एकच.
येल्लो
नाही नाही, ही जी मी सांगतोय ब्लॅक.
हे कॉम्बिनेशन एवढं खास नाही वाटत मला.
अरे खूप चांगलं दिसेल त्या अंगावर जेव्हा जाईल तेव्हा. हे चांगलं वाटतं, बघू दे, खूप चांगलं दिसेल प्रिया ते. आता आहे ना प्रिया बघा, ह्या सर्व ह्या दुकानदाराला आहे ना सगळ्या साड्या काढायला सांगेल आणि आहे ना घुमून फिरून येणार ती पहिल्याच साडीवरती जी मला पसंत झाली ती. पण आहे ना ते ऐकत नाही.
साडी आवडली पण मला नाही आवडली. तिचा कपडा खूप छान आहे.
तू नंतरच काढायला सांगतेस.
तुमच्या चॉईसने घेतली मी, मला नाही आवडली साडी. पण मी बोलले चला तुमची चॉईस आहे म्हणून जाऊ द्या. प्रत्येक वेळेस तुमच्या चॉईसला नाही बोलते, आज हो बोलले.
<laughs> घ्या करा पॅक. मला बोलते की तुम्ही तुमच्या चॉईसची घेतली म्हणून तुम्ही बिल करा. ठीक आहे, माझ्या चॉईसची घेतली,
नाही, माझा फोन घेऊन चाललेले बिल पे पेड करायला. मी बोलले जा तुम्ही तुमच्या तुमचा फोन घेऊन जा बिल पेड करायला.
तुमचे पैसे भरा म्हणे. मग मी केलं शेवट माझ्या पैशातून.
तुमच्या आवडतीची साडी घेतली मी.
<laughs>
नाहीये मग ते बोलले घे तरी पण उद्या नको घालू.
पतंग वगैरे घ्यायची आता मला.
हा, मुलांसारखं पतंग घेत बसले आता.
लहान मुलं म्हणजे काय, मोठे मुलं पतंग नाही उडवत काय?
<laughs> हे बघा, एक ब्ल्यू कलर घ्या आणि एक येलो कलर घ्या.
लहानपणी ना मी लय पकडायला जायचो पतंग. एक एक नाही घेते मी, पाच सहा घेणार आहे.
एवढे कशाला प्रीतू, दोनच घ्या, मी नाही उडवणार.
मग ते कटून जातात. नाही नाही, तुला थोडी जाणार उडवायला.
मग बस झाले एवढे, तुम्ही पण नाही उडवणार मला माहिती.
पागल आहे का?
चला लवकर,
नाही नाही, उडवायचं मला.
लय टाइमपास आहे यार तुमचा.
तुझ्या साडीच्या दुकानात थांबलो ना दोन तास मी. घेतोय घेतोय, थांब जरा.
फाटलाय तो पण, हे बघा इथे फाटलाय.
हा मग त्याच्याकडून कमी करून घेऊ ना.
नाही फाटलेले घेऊ नका, उडत नाही फाटलेला पतंग, नाही उडत.
उडतात काय? उडतात उडतात.
प्रीतू ऐकत जा माझं.
कितने का है?
साढ़े तीन सौ.
कितना रील आता है इसमें? कितना रील आता है?
हजार मीटर
हजार मीटर.
ये हजार, सॉरी, सौ
हे घ्या हे
काय
मीटर.
हे
<laughs>
इसमें क्या है, ये भी उड़ता ही है ना.
ही लहान पोरांचं आहे पागल.
मग असू दे ना, तुम्ही एका दिवस करणार आहे प्रीतू, कशाला खर्च करता एवढा बिना कामाचा?
पण अगं ते तुटून जातं हवेत गेल्यावर. चुप, हवेत गेल्यावर तुटतं ते. भाई मेरे को एक बड़ा वाला दो मस्त.
वैलेंटाइन का दे अस्सी रुपए का।
वो कितने का है?
अस्सी का क्या प्लास्टिक अस्सी रुपये बेच रही हो?
क्या अस्सी रुपए? हाँ ना, मैं सफरचंद ना खा लूँ अस्सी रुपए का.
फट जाएगा वो तुरंत. अस्सी रुपये का पानी में.
सफरचंद दो ही आएगा अस्सी रुपए में.
हाँ तो दो खा लेगा ये पतंग उड़ाने को.
ये देखो, ये भी फटा है, ये देखो इधर.
पता नहीं कलर निकला वो. ये दूसरा दे बे भाई,
ऐंशी ला नको देऊ एवढा महाग.
ये सौ दे देना बस.
थोड़ा कम करो भाई.
हो का?
सौ का है?
अस्सी रुपये.
ये देखो, इधर बहुत सारा सब फटे हुए हैं.
ये दूसरा दिखा रे.
मैं क्या बोल रही,
ओ, वो भी गया भाई, फटेगा नहीं तो क्या यार.
कौन सा लिखा हुआ है?
उड़ रहा है सब, इधर से ही उड़ रहा है वो मांझा के बिना.
उडा तू क्या?
आता आलो आम्ही घरी आणि थोडीशी शॉपिंग झाली. माझ्या शॉपिंगला हिची लय कळकळ होत होती. तिच्या साडीसाठी मी दोन तास बिनकामाचा बसून राहतो. पतंगची शॉपिंग कसं आहे, ती सुद्धा पतंग उडवल ना थोडीशी.
तुमची व्यर्थ शॉपिंग ती.
तर व्यर्थ शॉपिंग आहे.
मग माझी बरोबर आहे.
आणि तुझी तुझी मौल्यवान आहे का?
हम्म.
पाहिलं ना किती मतभेद किती आहे, बघितलं ना? हे असंच काम करतील. आता मला जायचं आहे ड्युटीला. आज संडे आहे तरी पण ड्युटीला जावं लागतंय मला, कारण कॅम्प चालू आहे आमच्या इथे. तीन वाजता माझी ड्युटी आहे आणि म्हणून मी तिला बोललो आता मला जेवायला दे पटकन आणि आपण मी जातो.
प्रीतू, तीन ते सात आहे का?
तीन ते पाच. येते का माझ्यासोबत?
काकडी कापली बघा, आज तरी काकडी कडू नको निघायला. नाही कडू. प्रीतम प्रीतमने मला सांगितलं सगळं काही हेल्दी खायचं, घरामधलंच खायचं, बाहेरचं काहीच नाही खायचं.
नाही आहे कडू.
मी चार दिवस झाले समोसा खाल्ला नाही बाहेरचा, अजून काही नाही खाल्लं, पिझ्झा पण नाही मागितला.
व्हेरी गुड, शाबाश शाबाश,
आणि मी बोलली खरं आहे ते, कारण की नंतर फॅट वाढलं ना तर जाम टेन्शन होऊन जाईल.
वा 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 वा.
हा राईस आहे, ही काकडी आहे, लोणचं आहे आणि ही मसूरची डाळ आहे.
हां Very good.
तुम्ही पापड खाणार?
आणि अंडे नाही, मला अंडे पाहिजे माझे बस. मला मला अंडे खायचे बॉईल.
मग तुम्ही पापड भाजता की अंडे सोलतात?
मी पापड भाजून देतो तुला.
हा मग मी सोलून धरा.
दे चल.
तुम्ही किती खाणार पापड? तीन पापड करा, आपण दीड दीड घेऊ.
मी नाही, मी एक पण नाही खाणार, मी तुला करून देतो.
माझ्यातला अर्धा खा ना, मला दोन खाल्लं ना मला ऍसिडिटी होते.
बरं ठीक आहे, अर्धा खातो. ठीक आहे, अर्धा घेतो.
हा चालेल, दोनच मग भाजा.
ओके, मस्त सगळं आहे. प्रोटीन सोर्स, सॅलड, त्यानंतर प्रोटीन, सिंपल कार्बोहायड्रेट.
कपडा बघ ना, सुंदर आहे ना कपडा?
कपडा भारी भारी.
कशी वाटते साडी?
साऊथ इंडियन दिसते मम्मी घातल्यावर.
हा, एकदम भारी वाटत.
मला एक सांगा, कशी वाटते साडी? आणि ही म्हणती की तुम्ही काही पण चॉईस घेतली.
नाही हो, सुंदर आहे, सुंदर एकदम.
पहिल्यांदा मी प्रीतमच्या चॉईसची घेतली साडी.
ही ही माझी चॉईस आहे.
आणि
पूर्ण लग्नापासून आतापर्यंत पहिल्यांदा माझ्या चॉईसची साडी घेतली. नाही तर मला घेऊन जाते ती साडीच्या दुकानात आणि विचारती कोणती घेऊ कोणती घेऊ.
तिकडं दाखवा, तिकडं. बापरे, हा,
हा का मला दे, मला दे, आ तुला दे पहिले.
लाडू मला खाऊ घाल.
लय भारी साडी मला आवडली.
आवडली ना?
कपडा छान आहे ना?
आता उद्याची उद्या ब्लाऊज झालं तर बरं आहे.
नाही उद्या
नाही होणार उद्या.
नाही होणार, जाऊ दे, उद्या काळा घालायचं पण.
जरी नाही झालं ना उद्या कोमलच्या
हा
आ आ आ आ
ओपनिंगला काम येईल ना.
हा, कोमल चौक. मी अशीच साडीच बघणार आहे.
म्हणजे चापून चुपून जर छान वाटतं साडी ती ना.
हा, मग काय तर, मस्त एकदम भारी. पप्पाला आवडली का दाखवा.
पप्पा हे बाई, मी प्रियाला संक्रांतीची साडी घेतली.
हा, मस्त साडी.
बघा आता, खरं बघितलं नाही.
हा, मस्त घेतली. ते कधी घेणार तुम्हाला?
नाही, खरं चांगली ना.
हा ना, का हो, मम्मीला नाही घेतली तुम्ही?
घेतली ना तिला पण.
काय घेतलं दाखवा.
साडी ती शिवायला टाकली.
हा, कधी घेतली? नाही घेतली हो.
सो आम्ही आत्ता आलो घरी, म्हणजे चेंज वगैरे केलं आणि घरी आलो. पण अं, प्रिया बोलली की पहिले अं, प्रियाची साडीचं ते काय करायला तिकडे गेलेलो.
ब्लाऊज शिवायला टाकले.
मग अं, हिच्या मम्मीच्या ऑफिसकडेच एक त्यांचं रेग्युलर टेलर आहे त्यांच्याकडे, तर ते टाकून आलो. मग आता घरी आलो तर ती बोलतीये की आता झोपण्या अगोदर आपण तिळाचे लाडू बनवून घेऊया.
हा, कारण की उद्या मला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचे, भरपूर सारे काम आहेत, तर माझ्याकडनं उद्या लाडू बनवणं होणार नाही.
हम्म.
मग विचार केला की आता बनवते. आणि तिकडे मी गेलेली, मला सगळ्यांनी असं हे लावलं सिंदूर.
आणि हा, म्हणजे काही लोकांनी आजच संक्रांती सेलिब्रेट केली. ऍक्च्युली संक्रांती उद्या आहे त्यामुळे, बट ते अं, केलं म्हणून मग तिला पण कुंकू वगैरे लावलं.
हा, चौदा तारीख.
आम्हाला लेट झालं यायला घरी आणि आता आपण तिळाचे लाडू बनवून घेऊया.
आणि मागच्या वेळी माझे तिळाचे लाडू खराब झाले, म्हणजे मला जमले नव्हते, कारण की माझ्याकडून गुळ कमी पडला होता कदाचित ना प्रीतू.
हम्म.
तर आता मी बरोबर करेल, मला माहित नाही, मी युट्यूबला पण अजून बघितलं नाही, पण मी आता बनव म्हणजे नाही पाणी टाकलेलं आपण
नाही, आता मागच्या वेळेस सारखं करून डायरेक्ट, म्हणजे पाणी नाही टाकायचं. हो, तू पण पाणी टाकलेलं पाकात,
<laughs> खरंच.
त्यामुळे हो.
ठीक आहे, जाते, मला नाही आता आठवत. तीळ भाजून घेते, थोडेसे शेंगदाणे भाजून घेते आणि गूळ मेल्ट करून घेते, मग त्याच्यात मिक्स करायचा, मग तुपाचा हात लावून गोल गोल करायचं. सेम असंच आहे का? मला खरं खरं सांगा, मला माहित नाहीये.
आता तू बनवल्यानंतर ते बघतील आणि कमेंट करतील, मग काय उपयोग आहे. थोडेसेच बनवून येतात.
ए एवढे चांगलं पॅकेट आपण कुठे दोघांचं.
आणि हो, मी नुसतं लाडू नाही खाणार आहे, तर मी मदत पण करतोय तिला.
तीळ आणि गूळ याची चपाती, जसं आपण पुरणपोळी बनवतो ना तसं तीळ आणि गूळ हे चपातीच्या त्याच्यामध्ये टाकायचं, लाटक इतकं छान लागतं ना तूप वगैरे लावून.
खूप भारी लागत.
तर शेंगदाणे नसायला पाहिजे त्याच्यात फक्त. मागच्या वेळी माझ्याकडनं शेंगदाणे पण होतं तर टेस्ट नव्हती लागत, पण मी आता माझ्यासाठी थोडं बाजूला काढून ठेवलं.
हा, शेंगदाणे टाकले गेले होते. मला पण कर थोडस.
हा, मग आपल्या इथे बाजूला काढून ठेवते, थोडंच लाडू बनवूया.
सो आता मी पहिले गुळ फोडतो आणि मग अं, आपण लाडू बनवायला पण मदत करूया, म्हणजे जेणेकरून काय होईल, पटकन होईल आणि मला खायला आवडतात त्याच्यामुळे मी जास्त.
आणि रात्रीचे किती वाजले आता? पावणे बारा.
साडे अकरा, पावणे बारा, रात्रीचे पावणे बारा वाजले आणि आता आम्ही लाडू बनवतोय. झोपू नाही शकत त्याशिवाय, त्यामुळे. झालाय मस्त माझा गुळ फोडून आता हा. आणि इकडं तीळ भाजायला ठेवले.
खलबत्त्यात थोडं घेतले, थोडेसे शेंगदाणे घेतलेत भाजून आणि गुळ फोडला. खरंच प्रीतू पाणी नाही टाकायचं ना, मला नाही माहित आहे खरंच.
नाही टाकायचं पाणी, पाणी नाही टाकायचं.
प्रीतू सांगते मी तसंच करते आता. हा बाई, इकडे हा चटका लागेल तुम्हाला.
गुळ गरम करून त्याचं लिक्विड करायचं ना, पाक बनवायचा गुळाचा मस्त.
हा पाक बनवायचा, पण एवढा गुळ बरोबर होईल ना प्रीतू?
बघ, कमी पडलं तर अजून घेऊ.
मला वाटतं होऊन जाईल.
हा, मग नको.
आता कोणतं कशात टाकायचं मला माहित नाही, तर तीळ वगैरे भाजले मी याच्यात डायरेक्ट टाकून दिले. असंच असतं का?
डायरेक्ट गुळाच्या पाकात टाकून दिलं ना.
हा, तर मला हे माहित नाही कसं आहे नेमकं. मला वाटलं की असं मिक्स केलं तर चांगलं मिक्स होऊन जाईल म्हणून असं केलं. आता हे पटकन आपल्याला गोल गोल करावं लागेल ना प्रीतू, नाही तर कडक होऊन जाईल.
हो, लगेच करू, चल, लगेच बसू, चल.
हा,
मला खूप आवडतात तिळाचे लाडू, खूप.
आणि आम्ही विदाऊट पॉलिश तीळ आणलेले आहेत.
हम्म
प्रीतम बोलले पॉलिश वाले नको घेऊ, विदाऊट पॉलिशच
हे बघा, आता आम्ही बस घेतलं हे. आता मस्त हाताला थोडंसं असं तूप लावायचं आणि
तूप लावून. आता हे गरम आहे प्रीतम खूप. फॅन लावायचं का
हा लावू ना थोडं, पण मग कडक नको व्हायला ते.
काय माहित नाही आता मला, आणि ते कसे होतात ते नाही माहित आता.
होईल होईल. हे बघा असं
अय्या तुटतंय प्रीतू,
तुटतंय,
नाही गरम आहे म्हणून तुटताय. होईन होईन नाही. अय्या गोल केलं की तुटत.
परत तुटलं.
<laughs> पहिल्यासारखाच सत्यानाश झाला वाटतं प्रीतू. का
छोटे छोटे कर ना थोडेसे, खूप मोठं केलं प्रिया.
मोठेच बरे, हात दुखतो जळतो. छोटे छोटे काय खेळत बसतं लहान पोरांसारखे.
नाही नाही, छोटे छोटे चांगले लागतात जरा खायला आणि द्यायला पण.
हे गरम आहे कदाचित म्हणून तुटतायत. तर ते मला वाटतं की सुकले का मग होईल बरोबर.
हम्म. चल मी पण घेतो आता, है ना. अगं तू
अय्या तुम्हाला नाही जमत प्रीतू, ते ताट पण तुम्ही खराब करताय सगळं.
अगं तो लाडूच बनत नाही.
याच्यामध्येच बनवा ना ते.
अगं कसं बनवू?
जाऊ दे मी करते, थांबा.
<laughs>
मला वाटतं काहीतरी मिस्टेक झालेली दिसते आपल्याकडून, काय कळत नाही.
पण जाऊ दे, असं असं चिक्की चिक्की बनवून टाक नाही तर.
पण टेस्टी लागतं ना खायला. नको नको जाऊ दे, लाडूच लाडूच आहे.
टेस्टी तर आहे पण मग
<laughs>
काही गोष्टी आहे ना फक्त स्त्रियाच करू शकतात. मला दिलंय उठवून माझ्या बाईने.
बघा ना काय केलं मग ते लाडूचा मोदक बनवला. आता काय गणपती आहे ना,
आता हे बा, मला जमला नाही म्हणून मग मी हा मोदक बनवला. लाडू जमतच नाही तर करू काय? तिने उठवून दिलं राग आता मला.
मग बरोबर ना, सगळे लाडूचे शेप बिघडून चालले तर काय तुमच्यामुळे.
<laughs> हम्म.
ते बघा लहान बारीक पण झाले दोन तीन. हे तीन तुम्ही बनवले, एक दोन तीन.
ते लगेच दिसून येतात,
हे लाडू एवढे बनले आणि हे नाही बनत आहे.
सुकून गेलं ते.
हम्म जाऊ दे, ते असंच खाऊन टाकू काय.
हम्म. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग? नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पण साडी आवडली की नाही ते पण सांगा.
जसं हां, साडी आवडली का नाही नक्की सांगा, कारण मी पहिल्यांदी म्हणजे प्रियाने पहिल्यांदी माझं ऐकून साडी घेतली आहे, नाही तर ती माझं कधीच ऐकत नाही. विचारते मला दहा वेळा की कोणतं घेऊ कोणतं घेऊ, पण मी जे जे सांगतो, हा जे जे मी सांगतो ते कधीच ती घेत नाही.
आणि घेते माझ्या मनाने.
तर आज घेतलंय फायनली, मला पण आनंद झालाय म्हणून मी एकदम आनंदाने बिल भरलंय. तर अ, तुम्हाला पण इन ॲडव्हान्स, जसं सुरुवातीला पण बोललेलो, इन ॲडव्हान्स मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसं हा व्लॉग येईल त्या मकर संक्रांतच असेल, सो त्यामुळे happy Makar Sankranti to all. Good night, take care.
Take care, sweet dream,
आणि आपला next blog पण असणार आहे मस्त, त्याच्यात आपण पतंग वगैरे उडवूया, मजा करू, मस्ती करू, धिंगाणा करू एकदम. सो चलो, bye bye, good night, take care.
good night, bye.